सगळे प्रशिक्षणार्थी मला सारखे आहेत, सर्व नेतृत्व मला सारखे आहेत. त्याच्यामुळे आता काही प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे, ते पण मी खुलासा करतो. कारण हे तुकाराम महाराज आता आपलं मानव मित्र संघटना महाराष्ट्रामध्ये नेत असताना त्यांनी सभासद नोंदणी चालू केली आहे. मग तुकाराम महाराजांनी जी मानव मित्र संघटना महाराष्ट्रात, त्यांना अधिकार नाही का? त्यांची संघटना त्यांच्या राज्यामध्ये नेण्याचे अधिकार त्यांना आहेत, राज्यात नेण्याचे आहेत, देशात नेण्याचे आहेत. त्यांच्या त्या संघटनेला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांची संघटना राज्यामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये मोठी व्हावी अशा प्रकारच्या माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी सभासद होण्यासाठी जे काही सांगितलेलं आहे ते काही जबरदस्ती आहे का? तर प्रशिक्षणार्थी भावानो, त्यांनी तुम्हाला सभासद व्हा म्हणून सांगितलंय, स्वेच्छा आहे, ऐच्छिक आहे. 250 रुपये त्यांनी फी ठेवली आहे. 250 रुपये फी ठेवून तुम्हाला त्यांनी सभासद करतायत. मला जर कुण्या प्रशिक्षणार्थ्यांनी जर विचारला, कुणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळं ही संघटना वाढवायला प्रत्येकाला अधिकार आहेत, त्यांनी वाढवावं. आपण त्यांच्यावर प्रेम करणारे लोक त्यांच्यासोबत जातील ना सर, आणि का जाऊ नये? कुण्या प्रशिक्षणार्थ्याला कुणाचं नेतृत्व आवडावं हा विषय कुणाचा प्रेशरचा, जबरदस्तीचा असू शकतो का? आता हे का आपणाला हिरो कोणता आवडावा हे आपण ठरवू शकतो का? कुणाला कोण अमिताभ बच्चन आवडतो, कुणाला शाहरुख खान आवडतो, कुणाला सलमान खान आवडतो, कुणाला रितेश देशमुख आवडतो. हेच का ना असंच का म्हटलं तर जमतं का? पण हिरो आवडला म्हणून आपला बाप विसरतो का आपण? कुणाला कोणती हिरोईन आवडावं हा विषय आपला आहे का? हिरोईन कोणती आवडायची ते तुम्ही निश्चित करा. तुम्ही जो हिरो आवडायचा आहे तो तुम्ही निश्चित करा. पण प्रशिक्षण आणि प्रशिक्षणार्थी नेतृत्व कोणतं असावं हे तुम्ही निश्चित करा. प्रशिक्षणार्थी भावानो, काहीच अडचण नाही. पण नेतृत्व कोणतं त्याच्यावर वादविवाद करून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा जो न्याय्य लढा आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या.